बदलापूरच्या सोनिवली परिसरात स्वर्गीय जगन्नाथ स्मृती चषक आयोजित करण्यात आला होता. या स्पर्धेत ठाणे, रायगड आणि पालघर जिल्ह्यातील ऐंशीहून अधिक संघ सहभागी झाले होते. तर ठाणे विरुद्ध रायगड या विशेष मॅचमध्ये ठाणे संघाचा विजय झाला. स्पर्धेतील उत्कृष्ट कामगिरी केलेल्या खेळाडूंना दुचाकी, सायकल, सन्मानचिन्ह यासारखी विविध पारितोषिकं देण्यात आली. दोन फेब्रुवारी ते दहा फेब्रुवारीपर्यंत दिवस रात्र क्रिकेटचे सामने बदलापूरकरांना अनुभवता आले. उद्योजक मयूर पिसेकर आणि त्यांचे बंधू प्रतीक पिसेकर यांनी या सामन्यांचं आयोजन केलं होतं. तसेच आयोजकांकडून क्रिकेट सामन्यांमध्ये चमकदार कामगिरी करणाऱ्या खेळाडूंना रोख पारितोषिकं देण्यात आली. जगन्नाथ स्मृती चषक स्पर्धेत म्हात्रेपाडा पलक इलेव्हन आणि भडवड भिवंडी या दोन संघांची अंतिम लढत झाली. यामध्ये पलक इलेव्हन संघाने जगन्नाथ स्मृती चषकावर आपलं नाव कोरलं, तर भडवड भिवंडी या संघाला द्वितीय पारितोषिक मिळालं.
तो ऐसा लगेगा मानो वाकई में कोई खूबसूरत चीज को हम देख रहे हैं.
मला असं वाटतं का जे दहा जानेवारीपासून माझी स्वतःची मेहनत चालू होती, एक महिना थोडंसं बिझनेस बाजूला ठेवून स्पोर्ट्सवरच लक्ष होता, त्याचं चीज झालेलं वाटतंय.
नासा के साइंटिस्ट अगर स्पेस से इसकी तस्वीरें भेजें.